केलेल्या असतात. तर ती लेक आपल्या आईसाठी काय आहे आणि आई ती आपल्या लेकीला काय मानते एवढंच मला सांगायचं आहे यातनं. अं, बघा, लेक तांबड कुंदन, लेक हिरव गोंदण, लेक तांबड कुंदन, लेक हिरव गोंदण, लेक झाडाची पालवी, लेक हाडाच चंदन, लेक झाडाची पालवी, लेक हाडाच चंदन, लेक असता मनाची सारी काळजी मिटते, लेक असता घराची समई रोज पेटते, लेक नसता घरात आस लागते उरास, लेक नसता घरात आस लागते उरास, वेळ जागेची थांबते आणि मनही उदास, वेळ जागीच थांबते आणि मनही उदास, अशी चिमणी बोलकी साऱ्या घरात हसते, अशी चिमणी बोलकी साऱ्या घरात हसते, थोडे रागावले तर मग रुसून बसते, थोडे रागावले तर मग रुसून बसते, सारे जग ही रुसले तरी पर्वा करू नये, सारे जग ही रुसले तरी पर्वा करू नये, पण आपली पाकळी कधी कधी रुसू नये, पण आपली पालकी पण आपली पाकळी कधी कधी रुसू नये. फक्त लेकीला कळते अरे निसर्गाची भाषा, फक्त लेकीला कळते अरे निसर्गाची भाषा, काळ्या रात्रीला लागते अशी सकाळची आशा, काळ्या रात्रीला लागते कशी सकाळची आशा. धन्यवाद.